नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ह्या ब्लॉगचा विषय आहे चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्र तसेच वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंचाचा उद्घाटन सोहळा. कुडाळचे सुपुत्र, प्रसिद्ध कवी, नाटककार चिं. त्र्यं. खानोलकर उर्फ आरती प्रभू व सुप्रसिद्ध संगीतकार कै. वसंत देसाई यांच्या स्मृती चिरंतन जपण्यासाठी व विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने कुडाळ हायस्कूल कुडाळच्या परिसरामध्ये ह्या दालनाची उभारणी करण्यात आली आहे. ह्या वास्तूचा कोनशिला समारंभ दिनांक 8 मार्च 2016 रोजी सुप्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री माननीय श्री मधु मंगेश कर्णिक ह्यांच्या हस्ते संपन्न झाला होता व दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी आरती प्रभू यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधून या दालनाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ह्या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात झाली विघ्नहर्ता गणपती गजानन तसेच नटराजाच्या प्रतिमांच्या पूजनाने. कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री का. सामंत सर यांच्या हस्ते गणपती पूजन तसेच नटराजपूजन करण्यात आले. तसेच वास्तूच्या प्रवेशद्वाराची सुद्धा पूजा करण्यात आली. कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख पाहुणे यांच्या आगमनानंतर मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्र ह्या वास्तूचे project management consultant Shri Kedar Samant sir यांनी ह्या वास्तूच्या निर्मितीबद्दल थोडक्यात माहिती करून दिली. आणि त्यानंतर चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्र ह्या मुख्य वास्तूचे उद्घाटन ज्येष्ठ नाटककार श्री शफाअत खान सर यांच्या हस्ते करण्यात आलं. ह्या वास्तूमधील पहिलं दालन होतं ते म्हणजे आरती प्रभू कला दालन आणि ह्या दालनाचं उद्घाटन आरती प्रभू यांच्या कन्या सौ हेमांगी नेरकर मॅडम तसेच दीप्ती कळसुलकर मॅडम यांच्या हस्ते पार पडलं. एक अग्रगण्य लेखक, कथा कादंबरीकार, नाटककार व कवी म्हणून साहित्य क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध असलेले आरती प्रभू हे कुडाळ हायस्कूल कुडाळचे माजी विद्यार्थी आणि त्यांच्या ह्या आरती प्रभू कलादालनामध्ये साहित्य क्षेत्रातील विविध पुस्तकांचा संग्रह आपल्याला पाहायला मिळेल. त्रिशंकू, कोंडुरा, पिशाच्च या कादंबऱ्यांमध्ये तसेच जोगवा, नक्षत्रांचे देणे हे काव्यसंग्रह त्यांच्या शब्दांवरचं प्रभुत्व दाखवतात. एक शून्य बाजीराव, कालाय तस्मै नमः ही त्यांची गाजलेली नाटकं. नक्षत्रांचे देणे ह्या काव्यसंग्रहासाठी साहित्य अकादमी पुरस्कार आरती प्रभू यांना प्राप्त झाला होता.
त्यानंतर चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्रामधील पुढील दालन होतं ते म्हणजे कै. प्रकाश पाटणकर तालीम कक्ष. आणि ह्या तालीम कक्षाचं उद्घाटन कुडाळमधील ज्येष्ठ नाट्यकलावंत श्री भाऊ शिरसाट सर यांच्या हस्ते करण्यात आलं. ह्या दालनामध्ये सुप्रसिद्ध अभिनेते प्रकाश पाटणकर यांच्यासोबतच कला, नाट्य, संगीत क्षेत्रात भरीव योगदान दिलेल्या कुडाळमधील दिग्गज कलावंतांच्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतील. या सर्वांच्या आठवणी चिरंतन राहाव्यात व यामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी हा यामागील मुख्य उद्देश. ह्यानंतरचं दालन म्हणजे एस दाजी कला दालन. एस दाजी म्हणजेच शंकर गजानन सावंत हे कुडाळ हायस्कूलचे माजी कला शिक्षक. आणि ह्या दालनाचे उद्घाटन कुडाळचे ज्येष्ठ चित्रकार माननीय श्री विजय पडते सर यांच्या हस्ते करण्यात आलं. ह्या दालनामध्ये कुडाळ हायस्कूलच्या आजी माजी विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या छान पेंटिंग्स आपल्याला बघायला मिळतील. कलाक्षेत्रामध्ये करिअर करू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे दालन म्हणजे एक पर्वणीच ठरणार आहे. यापुढील दालन म्हणजे कै. श्रीपादबुवा माडये संगीत कक्ष. श्रीपादबुवा माडये हे एक ज्येष्ठ संगीत शिक्षक आणि त्यांच्याच नावाने हे दालन सुरू करण्यात आलेले आहे. आणि ह्या दालनाचे उद्घाटन कुडाळेश्वर मित्रमंडळाचे अध्यक्ष माननीय श्री किशोर काणेकर सर यांच्या हस्ते करण्यात आलं. संगीत क्षेत्राचे ज्ञान विद्यार्थ्यांना ह्या दालनामध्ये घेता येणार आहे.
ह्यापुढील दालन म्हणजे कै. शंकरभाई वर्दम रंगभूषा कक्ष. शंकरभाई वर्दम म्हणजेच ज्येष्ठ रंगभूषाकार बाबा वर्दम यांचे चुलत बंधू. आणि ह्या रंगभूषा कक्षाचे उद्घाटन कुडाळचे ज्येष्ठ रंगभूषाकार माननीय श्री विलास कुडाळकर सर यांच्या हस्ते करण्यात आलं. ज्येष्ठ संगीतकार श्री वसंत देसाई यांच्या नावाने उभारण्यात आलेल्या वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंचाचे उद्घाटन वसंत देसाई यांचे नातू माननीय श्री अनिल पाटकर सर यांच्या हस्ते नटराजाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच श्रीफळ वाढवून करण्यात आले. त्यानंतर प्रशालेच्या सांस्कृतिक प्रथेप्रमाणे पुढील कार्यक्रमाला ईशस्तवन तसेच स्वागतगीताने सुरुवात झाली. दीपप्रज्वलन, मान्यवरांचा स्वागत समारंभ, त्यांची मनोगत यामुळे कार्यक्रम अधिकच बहरत गेला. प्रशालेचा इयत्ता 12वीतील विद्यार्थी साईराज धोंड याने चिं. त्र्यं. खानोलकर यांचे स्वतः साकारलेले छायाचित्र ललितकला केंद्रासाठी प्रदान केले आणि त्याबद्दल उपस्थित मान्यवरांकडून त्याचं कौतुकही करण्यात आलं. संध्याकाळी वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंचावर पहिला नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. दशावतार ही कोकणची अनेक वर्षांची परंपरा असलेली कला आणि त्यासाठीच वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंचाची सुरुवात ही दत्तमाऊली पारंपरिक दशावतार नाट्यमंडळाच्या शेषात्मज गणेश या सुंदर नाट्यप्रयोगाने करण्यात आली.
अशा प्रकारे चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्राचा उद्घाटन सोहळा छान प्रकारे संपन्न झाला. मित्रांनो, चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्रामधून विद्यार्थ्यांच्या सर्व सांस्कृतिक कलागुणांना विकसित करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे भविष्यात कुडाळमधून निश्चितच प्रतिभावंत कलाकार घडतील यात तीळ मात्रही शंका नाही. धन्यवाद.